आज तिथीनुसार शिवराज्याभिषेक आहे. या पवित्र दिनाच्या निमित्तानं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, अजितदादा पवारसाहेब आणि महाराष्ट्राचे सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार सातारा शहरामध्ये 3 दिवसाचा शाहिरी महोत्सवाचा आज उद्घाटन होऊन सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये शाहिरांचं मोठं योगदान आहे आणि ऐतिहासिक काळापासून आजपर्यंत शाहिरांनी मोठं कार्य केलेलं आहे.
लाईट लाव, मी देतो बाईट.
आजच्या काळातसुद्धा शाहिरी कला ही वेगवेगळ्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या समोर सादर करण्यासाठी राज्याच्या, देशाच्या वेगवेगळ्या भागातून शाहीर या ठिकाणी आलेले आहेत. ते आपली कला या ठिकाणी सादर करणार आहेत. सातारकरांसाठी ही मोठी पर्वणी आहे, एक अभिमानाचा क्षण आहे. आज, उद्या आणि परवा 3 दिवस हा सोहळा सादर होणार आहे. या निमित्तानं मी सर्व सातारकर शहरवासियांना, जिल्हावासियांना नम्र निवेदन करतो, आवाहन करतो की या शाहिरी परंपरेला, या शाहिरी कलेला आपला राजाश्रय, लोकाश्रय द्यावा आणि मोठ्या संख्येनं या शाहिरी महोत्सवामध्ये सहभागी व्हावं आणि या कलेचा आनंद घ्यावा. ही कला जिवंत राहिली तर खऱ्या अर्थानं शिवकालापासून सुरू असलेली ही परंपरा आपण पुढे घेऊन जाणार आहोत. मोठ्या संख्येनं उपस्थिती आपण दर्शवावी हीच पुनश्च एकदा विनंती. धन्यवाद.